बैठकीमध्ये जातनिहाय जनगणना करावी यासाठी जनमत तयार करीत आहोत, त्यासाठी परिषदा घेत आहोत आणि येत्या 30 तारखेला या जातनिहाय जनगणनेच्या आग्रहासाठी आणि मागणीसाठी एक भव्य मोर्चा काढत आहोत.
काय सांगाल दादा, आज आपण बैठकीचं आयोजन केलेले आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये?
आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कौन्सिलची बैठक अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी घेण्यात आली. गेल्या 24-25 जुलैला नाशिक या ठिकाणी राज्य कौन्सिलच्या बैठकीनंतर जो निर्णय घेण्यात आला त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आज आम्ही या बैठकीमध्ये पक्ष आणि जनसंघटनांच्या प्रमुखांना घेऊन एकत्र बसलो आणि एक महत्त्वाची चर्चा आणि निर्णय आम्ही केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या राजकारणाला खतपाणी घालून समाजामध्ये एक भेदभाव आणि तेढ निर्माण करण्याचा सातत्यानं प्रयत्न, जाणीवपूर्वक प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून आणि संघ परिवाराकडून केला जात आहे. याला छेद देण्यासाठी जातनिहाय जनगणना करणे आणि त्यावर हुकूम काम करणे अतिशय आवश्यक आहे. जातनिहाय जनगणनेच्या संबंधामध्ये दस्तूर खुद्द सुप्रीम कोर्ट सुद्धा सकारात्मक दिसून येते, कारण त्यांनी आत्ताच जो निर्णय दिलेला आहे ते आरक्षणामध्ये आरक्षण सुद्धा दिलं पाहिजे, जेणेकरून सर्व घटकांना, वंचित घटकांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आजच्या बैठकीमध्ये जातनिहाय जनगणना करावी यासाठी जनमत तयार करीत आहोत, त्यासाठी परिषदा घेत आहोत आणि येत्या 30 तारखेला या जातनिहाय जनगणनेच्या आग्रहासाठी आणि मागणीसाठी एक भव्य मोर्चा काढत आहोत. त्याबरोबरच दुसरी गोष्ट अशी आहे, यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, पण त्या लाडक्या बहीण योजनेमधून प्रत्यक्ष कुणाला काय मिळेल हे सांगणं कठीण आहे. परंतु ज्या बहिणी दीड दीड दोन दोन हजार वर्ष दोन दोन हजार रुपयावर महिना महिना अंगमेहनत करतायत, त्या लाडक्या बहिणीला मात्र हे एकनाथ शिंदेचं सरकार, अजित पवाराचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार 10 पैसे द्यायला तयार नाही. आणि म्हणून अंशकालीन स्त्री परिचर असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणारे सफाई कामगार असतील किंवा रुग्णवाहिका चालवणारे ड्रायव्हर्स असतील, वनमजूर असतील, शेतमजूर असतील, या सर्वांचे प्रश्न तसे प्रलंबित आहेत. आणि त्याबरोबरच शेतकरी नावाचा जो काही महत्त्वाचा घटक या देशामध्ये कार्यरत आहे, जेणेकरून हा संपूर्ण देश तो जगवतो, हा शेतकरी सुद्धा या भारतीय जनता पक्षाच्या आर्थिक धोरणामुळे भयग्रस्त झालेला आहे. त्यांनी शेतकरी कायदे काढून या शेतकऱ्यांना नगण्य करण्याचा डाव टाकलेला आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट अशी, या निवडणुकीमध्ये, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला ज्यांनी इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून कोटी कोटी रुपयाची मदत केली, त्यांची परतफेड करण्यासाठी हे सरकार स्मार्ट मीटरचे योजना आणून सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये अंधकार निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, तेच मीटर कायम ठेवा, विजेचा दर कायम ठेवा, ही मागणी घेऊन आम्ही त्या 30 तारखेला महामोर्चा काढणार आहोत. आणि म्हणून त्या महामोर्चाची तयारी करण्यासाठी आम्ही जिल्हा कौन्सिलची बैठक घेतली. या जिल्हा कौन्सिलच्या बैठकीमध्ये शेतकरी, शेतमजूर, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, स्त्री परिचर, वनमजूर, जिल्हा परिषद कामगार संघटना आणि सर्व जनसंघटनेचे लोक उपस्थित होते. विद्यार्थी, युवक, किसान सभा आणि शेतमजूर संघटनेचे लोक सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील आहेत. आणि त्यांनी किमान 5000 लोकांचा मोर्चा येत्या 30 तारखेला जिल्हाधिकारी कचेरीवर धडकल्याशिवाय राहणार नाही याची तयारी आम्ही करण्यासाठी बैठक घेतली. हेच आपल्याला नम्रपणे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.